Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग 13वा. मानसिक विकार दूर होण्याकरिता मंत्र. मनाचे विकार किंवा मनाचे रोग या संदर्भाखाली जे जे मानसिक विकार संदर्भ सांगितलेले आहेत शास्त्रांनी, त्या सर्व मानसिक विकारांवरती काम करणारा हा मंत्र आहे. वेद्यो वैद्य सदा योगी वीरहा माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः. वेद्यः कल्याणाची इच्छा असणाऱ्यांकडून जाणण्यास योग्य, वैद्यः सर्व विद्या जाणणारा, सदायोगी नेहमी प्रत्यक्ष असणारा, वीरहा राक्षसांना मारणारा, माधवः विद्यापती, मधुः मधाप्रमाणे प्रसन्नता उत्पन्न करणारा, अतींद्रियः इंद्रियातीत, महामाय महामायः मायावींच्या वर आपल्या मायेचे वर्चस्व ठेवणारा, महोत्साहः परम उत्साही, महाबलः अत्यंत बलशाली. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज 108 वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अत्यंत महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.